राम राम मित्रांनो, मी रोहित आणि स्वागत आहे तुमचं 19व्या ब्लॉगमध्ये. आज आपण पाहणार आहोत परळीतील पुरातन असं झुरळे गोपीनाथाचं मंदिर. परळी महात्म्यामध्ये या मंदिराची आख्यायिका अशी सांगण्यात येते की परळी वैद्यनाथाच्या पाठीमागे जे मेरुगिरी उद्यान आहे तिथून भगवान विष्णूचा अवतार होऊन नंतर भक्तांच्या हाकेला धावून किंवा भक्तांच्या विनंतीला ऐकून भगवान विष्णूंनी त्यांचं वास्तव्य इथंच केलं होतं. मंदिराचे पुजारी संजय नंदकुमार बिडवे हे आहेत, यांच्याशी आपण चर्चा करूयात. मंदिराबद्दल माहिती हवी आहे की मंदिर कधीपासनं इथं आहे व तुम्ही कधीपासनं देखरेख करता व मूर्ती व मंदिर कसं मिळालं याची थोडीशी माहिती आपण द्यावी.
म्हणजे पुरातन मंदिर आहे.
हां,
त्याला 2-3 शतक झाले, 200-300 100-200 वर्ष झाले आहे.
म्हणजे 200 वर्षापासून तुमच्याकडे आहे, तुम्ही देखरेख करताय.
वर्ष झाले म्हणजे हा आमच्याकडं देखरेख करतो. म्हणजे 5 वर्ष हे मंदिर आमच्याकडे आहे.
बरं
त्याच्या म्हणजे साल वाटून असतात एक एक वर्ष.
बरं बरं.
एक गाभाऱ्यात मंदिर आहे. इथं पिंपळाचं झाड होतं, पिंपळाच्या झाडाखाली खाली गाभारा खाली आहे.
पिंपळाच्या झाडाखाली साधारण किती, एक 10-15 फूट, 10 ते 15
10-15 खाली पायऱ्या तशा निघालेल्या आहेत.
पायऱ्या. आणि हे आहे मंदिराच्या वरचा भाग. याच्यामध्ये विष्णूची मूर्ती आपल्याला इथे पाहायला मिळते व सेम अशीच मूर्ती आपल्याला खाली पाहायला मिळते. ह्याही मूर्तीमध्ये जय विजय पार्षद पाहायला मिळतात. हातामध्ये शंख, चक्र, गदा व पद्म व सेम अशीच मूर्ती खाली आपल्याला गाभाऱ्यामध्ये पाहायला मिळते. या ठिकाणी गणपतीची देखील मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. बिडवे काकाकडनं असं समजलं की ज्यावेळेस हा खोदकाम केलं त्यावेळेस ही मूर्ती अशाला अशी मिळाली. आणि आता आपण जाणार आहोत मुख्य गाभाऱ्यामध्ये. तर हे आहे ह्या भुयारी मार्गातून साधारणतः 10 ते 15 पायऱ्या उतरल्याच्या नंतर आपल्याला मुख्य गाभाऱ्यामध्ये प्रवेश मिळतो. आणखी एक इथे भुयार आहे. तर ह्या भुयारीमध्ये मुख्य मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि काकांकडनं अशी माहिती मिळाली की ह्या ठिकाणी एक भुयार होतं जे की अंबाजोगाईला जाता असं त्यांनी आम्हाला सांगितलं. पण सध्या हे बुजवलेलं आहे. चला तर मग तुम्हाला मुख्य मूर्तीचे दर्शन घडवतो. आणि ज्या वेळेस खोदकाम केलं त्या टाइमला हे मंदिर अशाच असं पूर्ण मंदिर बाहेर आलेलं आहे. जमिनीच्या खाली पूर्ण अशाला असं मंदिर आपल्याला पाहायला मिळतं. आणि हे भगवान विष्णूचा स्वयंभू अवतार आहे. ही मूर्ती कोणी मानवाने घडवलेली नाहीये. जमिनीच्या खालून मूर्ती व मंदिर अशाला असं यांच्या पूर्वजांना मिळालं होतं. यांच्या सांगण्यावरून असं समजलं की यांचे पंजोबाचे वडील त्यांना विष्णुदेवांनी स्वप्नामध्ये दृष्टांत दिला की मी ह्या ह्या ठिकाणी या झाडाच्या खाली आहे व त्यांनी जेव्हा झाड काढून इथं खोदकाम केलं तेव्हा मंदिर व ही मूर्ती त्यांना इथे मिळाली. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, हे मूर्तीला पाहिल्यानंतर तर आपल्याला लगेच समजतं ही मानवनिर्मित मूर्ती नाहीये. वरी जी छोटी मूर्ती दाखवली होती सेम त्याचप्रमाणे जय विजय पार्षद आपल्याला इथं पाहायला मिळतात. चार भुजा असलेली, हातामध्ये चक्र, शंख, गदा व पद्म, सेम मूर्ती अगदी जिवंत रूप असलेला आपल्याला इथं पाहायला मिळतं. आणि मनाला जी प्रसन्नता ही लाभते मंदिराच्या गाभाऱ्यात आल्यानंतर ती शब्दामध्ये आपण सांगू नाही शकत. आणि ह्याच ठिकाणी एक वाटी पण मिळालेली आहे. मंदिर ज्यावेळेस काढण्यात आलं त्यावेळेस असं सांगितलं जातं की ह्यामध्ये दूध व भाताचा प्रसाद देवाला चढवण्यात येतो. त्यावेळेस मंदिराचं खोदकाम केलं त्याच वेळेस ही वाटी ही अशीच ह्या ठिकाणी सापडली. हे फरशीचं काम हे नंतर भक्ताद्वारे इथं करण्यात आलेलं आहे, पण आधी पूर्ण पाषाणामध्ये असलेलं मंदिर हे इथं होतं. आणि तुम्हाला मी आता पूर्ण मंदिर हे दाखवतो. इथे जागा कमी असल्यामुळे पूर्ण शूट नाही घेता येत, पण जेवढं होईल तेवढं मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आणि मूर्तीला पाहिल्यानंतर तर असं बिलकुलही वाटत नाही की हे मानव निर्मित आहे म्हणून. व इथं भरपूर प्रमाणात आधी झुरळ राहायचे, तेही एक कारण आहे की या मंदिराला झुरळे गोपीनाथ असं म्हणलं जातं. आणि ह्या झुरळांना राधाचा अवतार देखील मानतात. व हे झुरळ आपल्या अंगावरती कपड्यावरती जर आले आणि घरापर्यंत जर ते आले तर हे शुभ देखील मानलं जातं. आपल्या परळीमध्ये अशा पौराणिक बऱ्याच माहिती दडलेल्या आहेत. आपल्या परळीचा इतिहास फक्त परळी बीड जिल्ह्यापुरताच नाही तर संपूर्ण भारतासोबतच जगभरामध्येही पोहोचावा यासाठी माझा एक छोटासा प्रयत्न सुरू आहे. त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची आवश्यकता लागणार आहे. विनंती करतो की माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच माझ्या इंस्टाग्राम अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.